मंडळी, जय जवान जय किसान. खटाव तालुका म्हटलं तर बैलगाडी शर्यतीची पंढरी म्हटलं जातं. अनेक बैलगाडी शर्यतीची मैदानं, अनेक लोकांना पळायचं म्हटलं तर खटाव तालुका नेहमीच आपलं हात मोकळं करून असतोय. आज आपण चोराडेच्या फाटीवरती आलेलो आहे. दिनांक 12/10/2025 रोजी भव्य आणि दिव्य एक दुसा एक बैल. बघा, अनेक लोकांची बैल आदतमधनं दुसऱ्यात जात असतात, पण त्यांना पळायला ग्राउंड नसतंय. दुसरा मैदान या ठिकाणी भरणार आहे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त. तर या संपूर्ण मैदानाचा आढावा आपण घेण्यासाठी आलेलो आहे. बक्षीस पण चांगलं आहे. आपल्या बरोबर सगळी फौजी मंडळी आहेत, तसेच पैलवान आहेत. मैदान दुसरी सुद्धा आपण या ठिकाणी बाईट घेणार आहोत फौजींच्या मैदानाची. तत्पूर्वी आपण 12 तारखेच्या मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
नमस्ते.
काय मैदान कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आहे किंवा कितवं पर्व आहे, काय सांगताल?
आता येत्या या 12 तारखेला दुसरा बैलाचं मैदान आहे. पर्व दुसरं आहे. आपल्या येणाऱ्या या 12 तारखेला रविवारी दुसऱ्या बैल मैदानाचं नियोजन केलेलं आहे.
मैदानाची बक्षीस वितरण, प्रवेश फी?
मैदानाची बक्षीस, मैदानात पहिलं प्रथम क्रमांक 1 लाख रुपये आहे. तसंच त्या सिरियलनं 70, 50 अशी ह्या पद्धतीने बक्षीस आहे. 8 बक्षीस ठेवलेली आहे ती. 8 सेमी आपण केलेला आहे, 8 बक्षीस ठेवली ती. त्यात परत क्वार्टर फायनल घेतलाय आणि मेगा फायनलला रोख रक्कम अशी आपण देणार आहे.
आणि प्रवेश फी?
प्रवेश फी 1000 रुपये आहे.
डाली वगैरे कसं काय ते?
डाली पहिल्या एक नंबरच्या ह्याला, म्हणजे आपण दुसऱ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान म्हणून आपण असं आपलं केलं होतं ना, दुसऱ्याचं पहिलंच मैदान भरलं होतं आपल्या खटाव तालुक्यातलं गेल्या वर्षी.
हा.
मग ते एक चांदीची गदा आपण देतो या मैदानाला पहिल्या प्रथम क्रमांकवाल्यांना. आणि दुसरी गोष्ट, आदतवाल्यांसाठी त्यात वाईज वेगळं केलेलं आहे आपण. आदत जर सेमी पास झाला तर त्याला 5000 रुपये रोख रक्कम ठेवलेली आहे. आणि जर आदत वासराने एक नंबर केला, म्हणजे घडतंय आता तेच आहे, त्यात काही वेगळं नाही, वावगं नाही.
हा.
आदत वासराने एक नंबर केला तर त्याला 1,21,000 रुपये, म्हणजे 1 लाख रुपये बॅनरवरचं आणि 21,000 रुपये असं एक्स्ट्रा असं त्याला ती बक्षीस राहणार आहे. आता कालचंच एक शेनवडीचं दुसरं मैदान झालं इथं, त्यात एक सेमी पास एक जणाने केला, एक आदत गाणाभाऊ म्हणून वासरू आहे त्याने केला. मग ही घडतंय या ओपनच्यात बी आदत गट पास होती ती, काय अडचण नाही.
काय आव्हान करताल? ऑनलाईन नोंद किती झाली किंवा चालू आहे?
ऑनलाईन नोंद नाही, आता उद्यापासून ऑनलाईन नोंदीचं चालू केलेलं आहे. ऑनलाईन नोंद काय अजून चालू झालेली नाही. आता मैदानं भरपूर पडली ती, आपलं मैदान कायम असते ती. मैदानात 100, 200, 300 गाड्या काय येतील तेवढ्याच संध्याकाळी लॉट काढले जातील आणि मैदान तेवढ्याच घेतलं जाईल.
पहिलवान, मैदानामध्ये का ओळख वशीला पाहणार ओळख आहे?
ओळख वशिला चालत लागतच नाही तर चालत नाही. मग आता ही कायम चालूच आहे स्टेडियम, त्यामुळे माहित आहे ओळख वशिला ही तसलं काय नसतं इथं.
नक्कीच. तर मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या पूर्ण नियम आहे.
हो, आपल्या हो शासनाच्या आणि संघटनेच्या नियमानुसार होणार.
तर बाकी बैलगाडी मालकांना काय सांगाल ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
बैलगाडी मालकांना हीच एक नम्र विनंती आहे की मैदान रितसर होत असते, रास्त होत असते. मैदाना म्हणजे बैलगाडी मालकांनी प्रोत्साहन भेटावं ह्या पद्धतीचं मैदान घेतलं जातं, त्यामुळे बैलगाडी मालकांनी बी सहकार्य करावं.
पहिलवान, तो आता दुसरं पर्व आहे मला वाटतंय. गेल्या वर्षी आपण पहिलं पर्व संपन्न केलेलं.
हो.
या वर्षी सुद्धा त्याच चांगलं आणि महत्वाचं मानाची गाथा आणि मानाची ढाल देऊन सन्मान केला जाणार, त्याबद्दल काय सांगाल?
हो, ते आपलं महाराष्ट्र केसरी म्हणून असं आपण नाव दिलेलं होतं आपलं, आणि ती चांदीची गादा पण आपण चांगली त्या टायमाला आणून ते देतो. त्या टायमाला बी मोठी चांदीची गादा घेतलेली आहे चांगली. तर ते म्हणजे आपल्या बैलगाडी मालकासनी जसं हवं तसं मैदान आपण इथं म्हणजे प्रत्येक मैदान होत असते त्या.
वेगळं पण काय आम्हाला दिसेल आता तुम्ही जसं म्हणला आदतनं जर एक नंबर केला तर 1 लाख आणि वैयक्तिक 21,000 रुपये, तर असं काय वेगळं पण अजून क्वार्टर फायनल किंवा?
100%. आणि माझं महत्वाचा विषय आणखीन एक सांगणं आहे की काय नाही विषय, 4-5 लाख रुपये आता आमच्याकडे आहेत. बैलगाड्या जरी 100 आल्या तरी बी ती तेवढं ती म्हणजे बक्षीस समजा दिलं जाणार आहे. मग आदतसाठी वेगळं केलंय, नाही तर ती जाहिरात केल्या गाड्या यासाठी. ज्या मालकाला वाटेल त्यानं 4 आली तरी बाद झाली, आणि 4 आली आणि त्यातल्या एकानं नंबर केला आणि चारीने सेमी पास केलं तरी ती 5,000 बक्षीस त्यांना भेटणार. एक नंबर केला तर ती पैसे भेटणार. ती काय असं मोकाम टाकलेलं नाही.
नक्कीच. बघा, बैलगाडी मालकांनी जर आदत वासराने जर सेमी जर काढला मैदानामध्ये तर पहिलवानांनी सांगितले 5,000 रुपये देऊन या ठिकाणी सन्मान आहे आणि एक नंबर केला तर पहिलं बक्षीस 1 लाख देऊन वैयक्तिक 21,000 देऊन चांदीची गदा आणि मानाची ढाल देऊन सन्मान केला जाणार आहे. चांगलं नियोजन असतं प्रत्येक वेळी तुषार पैलवानचं. आपल्यासोबत अभिजित फौजी आहेत, फौजींच्याकडून थोडं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता 12 तारखेला कोजागिरी पौर्णिमा निमित्त तुषार पैलवानने आयोजित केलेलं दुसरा बैल आहे आणि 19 तारखेला आदत आहे. 19 आपण आढावा घेऊ नंतर. 12 तारखेबद्दल काय सांगाल आता?
12 तारखेला पैलवानांचं एक 2-3 वर्ष झाली लगातार मैदान चालूच आहे. बक्षिसांचं म्हटलं तर पैलवानांचं कुठल्याही मैदानात असतं. गेल्या टायमाला बी ऑगस्टमध्ये झालं होतं, या बी आता म्हणजे बक्षिसांचं त्यांच्या मैदानात पाऊस असतोच बऱ्यापैकी आणि मैदान चांगलं होणार, रितसर होणार, त्यात काय विषय नाही. पावसाची काय अपडेट आता तुम्हाला कळतंय, पाऊस जरी असला त्या टायमाला तरी आपण ते आदल्या दिवशी वगैरे सगळं क्लिअर करू आणि उद्यापासून नोंदीचं काम चालू आहे. तर गाडीवानाने बऱ्यापैकी नोंद करून आपलं सहकार्य करावं.
आता जाता जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, येत्या 12 तारखेला महाराष्ट्र केसरी दुसरा बैल मैदान संपन्न होतोय चोराडे फाटीवरती. आयोजन नियोजन चांगलं आहे. मैदानाची तयारी पण आता फाटी माहिती आहे आपल्याला, फाटी सांगायची गरज नाही. आणि आयोजन नियोजन चांगलं असतं पहलवानचं, रीतसर पारदर्शक मैदान आहे. फक्त लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ म्हासुर्णे चोराडे यांना सहकार्य करा आणि लॉट आदल्या दिवशी जाहीर होणार, त्यामुळं कुठलीही मला शंका नका. तुम्हाला काय अडचण आल्यास कमिटीला फोन करा, पहलवानांचा नंबर आहे, फोन करा आणि संपर्क साधा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग बरं.